कपाशी बियाण्याच्या नवीन सुधारित BG4 बियाणेला परवानगी द्या, झुंजार छावा संघटनेची मागणी. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलन. मागील 15 वर्षापासून कपाशी बियाणामध्ये कुठलेही नवीन सुधारित संशोधन करून बियाणे उपलब्ध करून दिलेले नसून त्यामुळे कपाशी बियाण्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात घट येत आहे आणि बियाण्याची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे. तरी आता सर्व क्षेत्रांमध्ये नवनवीन संशोधन होत असून कपाशी बियाण्याच्या कुठल्याही बियाण्यामध्ये नवीन संशोधन झाले नाही तरी शेतकऱ्यांना नवीन सुधारित बियाण्याची गरज आहे. जिल्हा कृषी अधीक्षक विभागाने शेतकऱ्यांचे हित लक्षात घेता कपाशी बियाण्यामध्ये नवीन संशोधन करून BG4 किंवा त्यापेक्षा वेगळे काही संशोधन करून शेतकऱ्यांना लाभ होईल असे कपाशी बियाण्याचे संशोधन करावे. त्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती, अमेरिकन बोंडअळी प्रतिकारशक्ती असली पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात एकरी 15 क्विंटल ॲव्हरेज येईल असे कपाशी बियाण्यामध्ये संशोधन करून कंपन्यांनी शेतकऱ्यांना नवीन संशोधन करून तंत्रज्ञान देण्यासाठी कृषी विभागाने परवानगी द्यावी. आपण जर शेतकरी हितासाठी हा निर्णय घेतला नाही तर झुंजार छावा संघटनेच्या मराठवाडा अध्यक्ष कृष्णा पाटील पराड यांच्या माध्यमातून कृषी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने सर्व शेतकरी संघटनांना सोबत घेऊन ढोल बजाव आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
मी कृष्णा पाटील पराड, मराठवाडा अध्यक्ष, झुंजार छावा संघटना. मागील 10 ते 12 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याचे हित लक्षात घेता कपाशी बियाण्यामध्ये संशोधन करून BG2ला परवानगी दिली होती. परंतु त्यानंतर आजपर्यंत कृषी विभागाने त्या बियाण्यामध्ये कुठलेही संशोधन करून आजपर्यंत BG4 या कपाशी बियाण्यास परवानगी दिली नाही. तरी माझी सर्व कंपन्यांना विनंती आहे की कपाशी बियाण्यामध्ये संशोधन करून BG4 हे बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावेत. त्यासाठी लागणारी शासनाची परवानगी महाराष्ट्रातील कृषी विभागाने सर्व कंपन्यांना देऊन असे कपाशी बियाणे मार्केटमध्ये आणावे की त्याचे उत्पादनामध्ये वाढ झालेली पाहिजे, ते रोगप्रतिकारशक्ती असली पाहिजे, त्यावरती अमेरिकन बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला नाही पाहिजे. असे बियाणे शेतकऱ्यांना कृषी विभागाने उपलब्ध करून द्यावे. जर शेतकरी बांधवांना आपण नवीन संशोधन केलेले कपाशी बियाणे उपलब्ध करून न दिल्यास झुंजार छावा संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल.